नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत प्रसिद्ध अशी ममता डायनिंग हॉल यांची दालबाटी. खरं तर दालबाटी हा राजस्थानातला एक प्रकार, ज्यामध्ये डाळ आणि बाटी म्हणजे तळलेली कणिक, गोड असलेला चुरमा यांचा समावेश असतो. हे जेवण खरं तर पौष्टिक असतं आणि स्वादिष्टही असतं. राजस्थान आणि हरियाणाच्या भागात दालबाटी खूपच प्रसिद्ध आहे. कर्वेनगर येथील स्थित ममता डायनिंग हॉल येथे ही दालबाटी फक्त एकशे तीस रुपयात अनलिमिटेड मिळते. चला तर आता या दालबाटीच्या थाळीविषयी जाणून घेऊयात. ममता डायनिंग हॉल हा कर्वेनगरमध्ये आहे. याचा पत्ता डिस्क्रिप्शन तसंच व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तेव्हा तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट देऊ शकता. आता तुमच्यासमोर आहे दालबाटीची थाळी. यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला चार बाटी दिले जातात. त्यानंतर एक वाटीभर कांदा, लिंबू तसेच डाळ आणि त्यावर तुपाची धार ही सोडली जाते. आता आपल्याला पुढे दिसेल तो म्हणजे चुरमा. हा चुरमा गोड आहे, फक्त हा चुरमा लिमिटेड मिळतो. त्याचबरोबर ताक हे पण लिमिटेड आहे. चुरमा चवीला अतिशय स्वादिष्ट आहे, तसंच ताक हे घट्ट आहे. बऱ्याच वेळा बाहेर ताक हे पाणीदार असतं, तसं नाही. बाटी पण योग्य प्रमाणात तळलेल्या आहेत, त्यामुळे ही दालबाटीची थाळी खरंच एकशे तीस रुपयात मौल्यवान आहे. आता आपण बघूया यांच्या बाटी. बाटीचा आकार हा जो नॉर्मल असतो तोच आहे. त्याचबरोबर चांगल्या प्रकारे तळल्या गेल्यामुळे त्या स्वादिष्ट लागतात. एकशे तीस रुपयात अनलिमिटेड दालबाटी तुम्हाला मिळते. जर तुम्हाला चुरमा पाहिजे असेल तर चुरमा तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकता, त्याचे पैसे वेगळे आहेत. पण एकशे तीस रुपयात अनलिमिटेड दालबाटी म्हणजे स्वर्गसुखच. यांच्याकडे वापरली जाणारी डाळ ही प्रॉपर राजस्थानी पद्धतीत तयार केली जाते. चुरमा देखील अतिशय स्वादिष्ट आहे आणि राजस्थानी पद्धतीचा आहे. हॉटेलचे मालक स्वतः राजस्थानी असल्यामुळे त्यांनी त्यांच्या इथली चव ही पुणेकरांच्या सेवेसाठी आणली आहे. आता आपण बघूया दालबाटी चुरम्यात टाकताना. जर तुम्ही ती दालबाटी इथे तुम्हाला दिसत आहे की फोडल्यानंतर ती आतमधून पण योग्य प्रकारे शिजली आहे. बऱ्याच वेळा दालबाटीमधली बाटी ही आतमध्ये शिजली नाही तर खायला मजा येत नाही, पण इथे तुम्ही बघू शकता की खूप कडक अशी ही दालबाटीची बाटी नाही आहे. बाटी योग्य प्रमाणात तळल्यामुळे ती व्यवस्थित शिजली जाते आणि यामुळेच या पदार्थाची चव वाढते.
आता आपण इथे दालबाटी फोडलेली आहे. याच्यात तुम्ही डाळ टाकू शकता किंवा त्यांनी दिलेल्या एखाद्या छोट्याशा बाऊलमध्ये ही बाटी टाकून तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. या हॉटेलमध्ये आदरातिथ्य योग्य प्रकारे होते. तुमच्या ताटात अगदी एखादा पदार्थ कोणता कमी झाला म्हणजे संपला तरी तिथलं व्यवस्थापन तो पदार्थ तुम्हाला परत वाढण्यासाठी प्रयत्नशील असतं. अशाच प्रकारचे व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर आणत असतो, तेव्हा तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.